शिरगावात पौर्णिमेनिमित्त बालदास महाराज समाधी दर्शन सोहळा उत्साहात. शिरगावात भक्तीचा सागर, समाधी दर्शनासाठी भाविकांची गर्दी. शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव येथील योगीराज बालदास महाराज मठात पौर्णिमेनिमित्त आयोजित समाधी दर्शन सोहळ्याला आज शनिवारी भाविकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर आणि महाराजांच्या दर्शनाची आस घेऊन आलेल्या हजारो भाविकांच्या गर्दीने मठ आणि परिसरातील वातावरण भक्तिरसात न्हावून निघालं होतं. प्रत्येकाच्या मनात केवळ बालदास महाराजांच्या समाधीचं पवित्र दर्शन घेण्याची तीव्र ओढ दिसून येत होती. बालदास महाराज यांचा जन्म इसवी सन एकोणीसशे आठच्या सुमारास सौते गावी शेतकरी कुटुंबात झाला. ते वयाच्या बाराव्या वर्षी भगवंत प्राप्तीसाठी घरातून बाहेर पडले. महाराजांनी भगवंत प्राप्तीसाठी बारा वर्ष विष्णू, कर्ण, देवप्रयाग, ज्योतिर्लिंगम मठ, बद्रीनाथ, गंगोत्री, कैलास, मानसरोवर येथे बर्फात गुहेत राहून तप साधना केली आहे. एकेचाळीस वर्ष अन्नग्रहण न करता कच्च्या भाज्या, लिंबाचा पाला, कोथिंबीर हे भक्षण करून भागवत धर्माच्या उपासनेस महाराजांनी आपले जीवन ध्येय मानले. असे हे महान तपस्वी शिरगाव येथे एकोणीसशे पंच्याहत्तरला समाधिस्थ झाले. तेव्हापासून शिरगाव पंचक्रोशीत बालदास महाराज ट्रस्टच्या वतीनं उत्सव साजरा केला जातो. सकाळी नऊ ते दहा यावेळी श्री आणि सौ सुवर्णा भीमराव पाटील, श्री व सौ रेखा कुंडलिक पाटील आणि श्री आणि सौ दीप प्रियंका दीपक पाटील सौते या भाग्यवान दाम्पत्यांच्या हस्ते बालदास महाराजांच्या समाधीला भक्तिभावानं अभिषेक करण्यात आला आणि यानंतर समाधी आणि उत्सव मूर्तीला आकर्षक मनमोहक फुलांनी तसेच भरजरी वस्त्रांनी सुंदररित्या सजवण्यात आलं. काकड आरती आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या पारायण सोहळ्यानंतर विठ्ठल रुक्मिणी आणि श्रीकृष्ण देवांना अभिषेक करून सुंदर वस्त्र परिधान करण्यात आलं. धार्मिक विधी पूर्ण झाल्यावर महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे परिसरात एक चैतन्यमय आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं. दुपारच्या सत्रात पुणे इस्कॉनचे भक्तिवैभव भक्तिशास्त्री श्रीमान शचीनंदन कुमारदास ब्रह्मचारी यांनी आपल्या प्रभावी प्रवचनातून उपस्थितांना भक्तिमार्गाचा, अध्यात्माचा सार सांगितला, ज्यामुळे भाविक मंत्रमुग्ध झाले. यानंतर पार पडलेल्या भव्य पालखी सोहळ्याचे सोहळ्याची शोभा अधिक वाढली. शिरगाव आणि परिसरातील सौते, सांबू, कोपार्डे, सावर्डे, शिंपे, सरोड यासारख्या अनेक गावातील भाविकांनी मोठ्या संख्येनं या पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.